नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांची मोठी बातमी आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना मिळाली भेट, या राज्यात लागू झाली जुनी पेन्शन योजना. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही वेळ old pension scheme news काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता, old pension scheme news, सरकारी कर्मचाऱ्यांना मिळाली मोठी भेट, या राज्यात लागू झाली जुनी पेन्शन योजना. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठे अपडेट या ठिकाणी समोर आलेला आहे. सरकारी कर्मचारी जे आहे ते सरकारी कर्मचारी दीर्घकाळापासून वृद्धापकाळ निवृत्ती वेतन म्हणजे OPS योजना लागू करण्याची मागणी करत आहेत. त्याचवेळी कर्नाटक सरकारने जुनी पेन्शन योजना बहाल करून हजारो सरकारी कर्मचाऱ्यांना लाभ देण्याची घोषणा केली आहे. तेच या ठिकाणी जी घोषणा आहे ते घोषणा कशा पद्धतीने केलेला आहे याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. बघा, या राज्य सरकारने आपल्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना लागू केली आहे. कर्नाटकच्या सिद्धरामय्या सरकारने 2006 नंतर भरती झालेल्या सुमारे 13,000 राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेअंतर्गत समाविष्ट करण्यासाठी अधिसूचना जारी केली आहे. याची घोषणा करताना मुख्यमंत्री सिद्धरामय्या म्हणाले की जेव्हा सरकारी कर्मचारी नवीन पेन्शन योजनेच्या विरोधात संपावर होते तेव्हा त्यांनी ही मागणी पूर्ण करण्याचे आश्वासन दिले होते. बघा कशा पद्धतीने कर्नाटकचे सिद्धरामय्या सरकारने 2006 नंतर भरती झालेले जे कर्मचारी आहेत, राज्य सरकारी कर्मचारी, ते सुमारे 13,000 कर्मचाऱ्यांना त्यांनी जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत समाविष्ट करण्यासाठी देखील सूचना केलेल्या होत्या. याची घोषणा करताना मुख्यमंत्री सिद्धरामय्या म्हणाले, जेव्हा सरकारी कर्मचारी नवीन पेन्शन योजनेच्या विरोधात संपावर होते तेव्हा त्यांनी ही मागणी पूर्ण करण्याचे आश्वासन दिले होते. हजारो सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार जुन्या पेन्शनचा लाभ. बघा किती कर्मचाऱ्यांना मिळणार आहे या जुन्या पेन्शनचा लाभ, त्यात तुम्ही देखील एक असू शकता. मुख्यमंत्री सिद्धरामय्या म्हणाले, मला आशा आहे की या निर्णयामुळे 13,000 NPS कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना दिलासा मिळेल. जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्याला निवृत्तीनंतर मासिक पेन्शन मिळते. मासिक पेन्शन हे सर्वसाधारणपणे व्यक्तीच्या शेवटच्या काढलेल्या पगाराच्या निम्मे असते. नवीन पेन्शन योजनेअंतर्गत सरकारी कर्मचारी त्यांच्या पगाराचे काही भाग पेन्शन फंडात देतात. या आधारे त्यांना निवृत्तीनंतर एक रकमी रक्कम मिळू शकते. बघा कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती आहे. बघा, जुनी पेन्शन योजना डिसेंबर 2003मध्ये बंद करण्यात आली आणि 1 एप्रिल 2004पासून नवीन पेन्शन योजना लागू झाली. बघा, राजस्थानमध्ये OPS निर्णय उलटलं. बघा, OPS निर्णय कशा पद्धतीने उलटलेला आहे राजस्थानमध्ये. भजनलाल सरकारने पहिल्याच प्रयत्नात, बघा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, भजनलाल सरकारने पहिल्याच नियुक्तीमध्ये कर्मचाऱ्यांवर NPS लागू केला आहे. आदेशात कुठेही OPSचा उल्लेख नाही, याचा अर्थ राजस्थानमध्ये जुनी पेन्शन योजना लागू होणार नाही असा स्पष्ट होतो. राजस्थानच्या मागील गेहलोत सरकारने नवीन पेन्शन योजनेऐवजी जुनी पेन्शन योजना लागू केली होती, परंतु भजनलाल शर्मा सरकारने नव्याने नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी OPS ऐवजी पुन्हा NPS लागू करण्याचा आदेश जारी केला आहे. एकूणच अशा पद्धतीने हे जे OPS ऐवजी पुन्हा NPS लागू करण्याचा जो आदेश आहे तो भजनलाल शर्मा सरकारने नव्याने नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी जारी केलेला आहे. एकूणच अशा पद्धतीने सरकारी कर्मचाऱ्यांना मिळालेली ही मोठी भेट आहे. या राज्यात लागू झालेली आहे जुनी पेन्शन योजना. Old pension scheme news जी आहे ती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.